नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. Shegaon च्या आसपास एक छोटेसे गाव होते. त्या गावात गोविंद नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे फार मोठी शेती नव्हती. फक्त तो दोन तुकड्यामध्ये कसाबसा पीक काढून आपलं घर चालवत होता. गोविंदाच्या कष्टाने त्याची बायको आणि दोन लहान मुलं पोट भरून खायची. पण त्या वर्षी पावसाने फारच दगा दिला. सुरुवातीला पाऊस चांगला झाला, पण नंतर अचानक थांबला. ओल्या नांगरणीनंतर पिकं सुकली खरी, पण पाऊस नसल्यामुळे पिकं सुकायला लागली. गोविंदा दिवस रात्र शेतात मेहनत करत होता. किती पाणी टाकलं तरी, किती कष्ट केले तरी शेतं हिरवीगार काही होत नव्हती. एक दिवस तो थकून मोकळ्या शिवारात बसला आणि डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, हे देवांनो, मी काय पाप केलंय? माझ्या मुलांच्या तोंडाला अन्नाचा घास नाहीये, पण ही पिकं काही उगवत नाही. मी किती कष्ट करू? आता माझ्या हातून काही होणार नाही. तो अश्रू ढाळत होता तेव्हा एक वृद्ध पुरुष त्याच्याजवळ आले. ते साधू वेगळे दिसत होते. चेहऱ्यावर तेज, डोळ्यात करुणा आणि ओठावर मंद स्मितहास्य. गोविंदाने त्यांचे पाय धरले. तो म्हणाला, बाबा, माझं पीक वाळलंय, घर चालवणं कठीण झालंय, मुलं उपाशी आहेत. तुम्ही संत आहात, काहीतरी उपाय सांगा. ते साधू हसून म्हणाले, अरे गोविंदा, संकटही तात्पुरती असतात. तू कधी गजानन महाराजांना शरण गेला आहेस का? गोविंदाने डोळे पुसले. गजानन महाराजांचं नाव ऐकलं, पण मी त्यांच्याकडे कधी गेलो नाही. मला माझ्या मेहनतीवर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा ते साधू म्हणाले, मेहनत करणं हे कधीही चांगलं, पण परमेश्वरावर श्रद्धा ठेवणं हे त्याहून मोठं आहे. गजानन महाराजांकडे प्रार्थना कर, पहा तुला ते मार्ग दाखवतील. हे बोलून ते साधू अचानक अदृश्य झाले. गोविंदाला काही कळलंच नाही. ते खरे साधू होते की गजानन महाराजांचा चमत्कार. त्या रात्री गोविंद घरी आला. मुलं उपाशी झोपली होती. बायको म्हणाली, गोविंदा, काहीतरी मार्ग काढ, आता देवच वाचवेल आपल्याला. गोविंदाला सकाळी आठवलं त्या साधूंनी सांगितलेलं नाव. तो पहाटे उठून Shegaon कडे निघाला. Shegaon मध्ये महाराजांचं समाधीस्थ होते. लोक त्यांचे पूजन, आरती आणि भजन करत होते. गोविंदाने डोळे मिटून प्रार्थना केली, महाराज, माझं शेत वाळलंय, माझ्या मुलांना भूक लागलीये, मी कष्ट करतोय पण काही होत नाही. आता तुमच्यावर विश्वास ठेवतो, कृपा करा. त्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या रात्री गोविंद झोपला असताना त्याला स्वप्न पडले. Gajanan Maharaj स्वप्नात आले आणि म्हणाले, गोविंदा, उद्या सकाळी तुझ्या शेताच्या कोपऱ्यात खोद, तुला पाण्याचा झरा सापडेल, तो तुझ्या पिकाचं रक्षण करेल. गोविंद घाबरून उठला. सकाळ झाली, तो थेट शेतावर गेला. बायकोला सांगितलं, मी महाराजांचं स्वप्न पाहिलंय, आता जे सांगितलंय ते मी करून बघतो. तो शेताच्या एका कोपऱ्यात फावड्याने खोदू लागला. थोड्याच वेळात मातीतून ओलसर वाळू दिसू लागली. अजून थोडं खणल्यावर चमत्कार, पाण्याचा झरा फुटला. गोविंदाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने लगेच लहान ओढा शेतभर सोडला. पिकं हिरवीगार होऊ लागली. गावकऱ्यांनी पाहिलं आणि सगळे आश्चर्यचकित झाले. अरे गोविंद, हे कसं झालं? तुझ्या शेतात कुठून पाणी आलं? गोविंद डोळ्यात पाणी आणून म्हणाला, हे सगळं गजानन महाराजांचा चमत्कार आहे. मी त्यांना शरण गेलो आणि त्यांनी माझं शेत वाचवलं. ही गोष्ट गावभर पसरली. लोक दूरदूरवरून तो झरा पाहायला यायला लागले. अनेकांनी त्या पाण्याचा उपयोग करून आपापली शेते हिरवीगार केली. गोविंद आता शेतकरी नव्हता, तर गजानन महाराजांच्या कृपेने जिवंत पुरावा झाला होता. गावातील लोक दररोज महाराजांच्या भजनाला येऊ लागले. गावातील वातावरण बदललं. जे लोक देवावर विश्वास ठेवत नव्हते ते प्रार्थना करू लागले. काही महिन्यांनी गोविंद शेत सोन्यासारखं भरलं. त्याने गजानन महाराजांच्या मंदिरात जाऊन मोठं अन्नदान केलं. तो म्हणाला, महाराज, माझ्या आयुष्यात तुम्ही दाखवलेला मार्ग मी कधीही विसरणार नाही. मेहनत माझी होती, पण शक्ती तुमची होती. संकट कितीही आलं तरी निराश होऊ नये, मेहनत सोडू नये आणि देवावरचा विश्वास ठेवला तर मार्ग नक्की सापडतो. Gajanan Maharaj सांगतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा, सर्व काही योग्य वेळी मिळतं. मित्रांनो, गजानन महाराजांची ही कथा आपल्याला शिकवते की मेहनत, श्रद्धा आणि देवावर विश्वास असेल तर अशक्यही शक्य होतं. तुम्हाला कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये जय गजानन लिहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच भक्तिप्रधान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.